अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? महायुती सरकार मराठी भाषेचा आवमान करणार्‍या जोशीचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
भाऊ, काय आंदोलन आहे, कशासाठी करताय आज? काय सांगू शकाल याबद्दल?
या महाराष्ट्राची भाषा जी मराठी भाषा आहे, ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये नाही बोललं तर चालेल असं वक्तृत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैय्याजी जोशी यांनी का मुंबईमध्ये केलं. आम्ही त्याचा जाहीर असा निषेध इथं लातूरमध्ये निदर्शनं करून करत आहे. या महाराष्ट्राची भाषा ही महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या महाराष्ट्रातली भाषा संपवण्याचं काम एक प्रकारे करायचं काम या भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा जाहीर निषेध आम्ही लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं इथं आंदोलन करून करण्यात आलं.